नाते अनेक वर्षांचे, उत्कृष्ट क्वालिटीचे, ग्राहकांच्या आपुलकीचे, जिव्हाळ्याचे. घोडेगाव व पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध श्री समर्थ ड्रायफ्रूट्स अँड फरसाण व न्यू पुना बेकरी केक आणि बेकरी प्रोडक्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री समर्थ ड्रायफ्रूट्स अँड फरसाण. आमच्या येथे ड्रायफ्रूट्स, कोल्ड्रिंक्स, तूप, अमूल आईस्क्रीम, सॉस, जाम, चटण्या, लोणचे, मसाले, सूप, पापड, wafers, Cadbury, chocolates, Maggi, noodles, नमकीन, ज्यूस, बिस्किटे, फरसाण, कात्रजचा पेढा, काजूकतली, मलई, बर्फी, अंजीर बर्फी, दही, मसाला ताक, मँगो लस्सी, पनीर, ग्रीन पीस, श्रीखंड, ताक मिळत असून त्याचबरोबर चितळेंची भाकरवडी, गुलाबजाम, श्रीखंड इत्यादी पदार्थ तसेच हल्दीरामची सोनपापडी, नमकीन, रसगुल्ला, गुलाबजाम, लक्ष्मीनारायण चिवडा, फरसाण, उपवासाचे पदार्थ, राजगिरा लाडू, राजगिरा चिक्की, बटाटा वेपर्स, केळी वेपर्स, छेडा वेपर्स उत्कृष्ट क्वालिटीचे व योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण फक्त आणि फक्त घोडेगाव येथील प्रसिद्ध श्री समर्थ ड्रायफ्रूट्स व फरसाण व न्यू पुणा बेकरी येथेच. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. घोडेगाव महाराणी चौक, बेलापूरकर ज्वेलर्स समोर. प्रोप्रायटर श्री आनंद काशीनाथ काळे व जुई आनंद काळे. संपर्क क्रमांक 9850864550, 9690671890.